पाणी गल्लो गल्ली केलं ग, पाणी गल्लो गल्ली केलं, पाणी गल्लो गल्ली केलं ग, पाणी गल्लो गल्ली केलं. श्रीमंताला पोवाया लग, श्रीमंताला पोवाया लग, श्रीमंताला पोवाया लग, श्रीमंताला पोवाया ग.
तीन फूट खोदायला पाहिजे, परंतु या ठिकाणी ठेकेदाराने संपूर्ण पाईप हा जमीन लेवलला ठेवलेला आहे, हा खोदलेला नाही. याच योजनेचे सत्तेचाळीस लाख रुपये या ठेकेदाराने काढलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी तीन फूट खोद तीन फूट खोदकाम करण्याचे पैसे या ठिकाणी त्याने घेतलेले आहेत. आज जर हे हा पाईप जर काढला गेला नाही तर भविष्यामध्ये या ठिकाणी तीन फूट खोदकाम होणार नाही. माझ्या सगळ्या या ठिकाणी जमलेले माझ्या संघटनेच्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे. आले लेडीज.
जिंदाबाद जिंदाबाद,
श्रमजीवी संघटना जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद,
श्रमजीवी संघटना जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
पाण्याचा करू नका झोल,
पाईप टाका तीन फूट खोल,
पाण्याचा करू नका झोल,
पाईप टाका तीन फूट खोल.
श्रमजीवी संघटना जिंदाबाद, आधी आम्हाला काम दाखवा,
जिंदाबाद जिंदाबाद. मगच पैशाला हात लावा,
आधी आम्हाला काम दाखवा,
मगच पैशाला हात लावा. अरे पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
नमस्कार सगळ्यांनी, माझ्या व्हिडिओकडे लक्ष असू द्या. मी जे दाखवतोय ते माणिकखिंड ग्रामपंचायतमधील पायरवाडी हे बरोबर या ठिकाणी त्यांची डॅम आहे आणि ही आपल्याला जी समोर दिसते ही त्यांची डॅम असल्याकारणाने आपण आपल्याला लक्षात येत असेल का या ठिकाणी पुरेसा पाण्याचा साठा आहे. मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणाहून फक्त फक्त आणि फक्त आपल्याला जर दिसत असेल तर दोनशे मीटरवर इथंशी वाडी दिसते, पायरवाडी. ही समोर आपल्याला वाडी दिसते आणि या वाडीपासून जर आपण बघितलं तर हे समोरचं जे आहे ते इथलं आदिवलीची डॅम.
मानेखा मानेखिंड ग्रामपंचायतला जी शासनाने योजना केलेली आहे ती योजना मात्र भावली डॅमवरनं या लोकांना पाणी येणार. माझ्यासमोर जिवंत इथं पाणी आहे, इथे पाण्याचा पुरेसा साठा आहे, तरी शासनाने या गावाला भावली डॅमवर जॉईन केलं गेलेलं आहे. याच पैशातून जर या डॅमवरनं यांना पाणी उचललं तर यांना पुरेसं पाणी या ठिकाणी मिळेल. आज माझ्यासोबत ही सर्व लोक आहेत का ज्या लोकांचा भावलीवरनं पाणी येण्यासाठी विरोध आहे. हे सर्व जी जनता जी दिसते आपल्याला, हे त्यांचं म्हणणं सहज आहे का माझ्या गावाचं पाणी मला मिळालं पाहिजे आणि ते आज या ठिकाणी या योजनेचा पंचनामा करण्यासाठी आलेले आहेत. फक्त आणि फक्त जास्तीत जास्त पाचशे मीटर, त्याच्यापेक्षा जास्त या ठिकाणी अंतर नाही, तरी या लोकांना भावली डॅमवर या ठिकाणी जॉईन केलं गेलेलं आहे. आम्ही शासनाकडे प्रस्ताव करतो आणि निषेधही करतो का चुकीच्या योजना आमच्या माथ्यावर मारू नका. आज श्रमजीवी संघटनेचा मोर्चा मानेखिंड ग्रामपंचायतवर आलेला आहे आणि मानेखिंड ग्रामपंचायतमध्ये जी पायरवाडी आहे, मी मगाशी ज्या पायरवाडीचा उल्लेख केला, बघा माझ्या समोर हे डॅम आहे, आपल्याला पाणी दिसतंय. हे संपूर्ण पाणी या गावातलं हक्काचं पाणी आहे आणि आज जी ही जनता या ठिकाणी उभी आहे का ज्यांच्यावर भावली धरणा धरण हे माथ्यावर मारलं जाते आणि नियमाप्रमाणे तीन फूट पाईपलाईन जमिनीमध्ये खोदली गेली पाहिजे, परंतु इथल्या ठेकेदाराची करामत आपण या ठिकाणी डो डोळ्याने बघू शकतात. या ठिकाणी या माझ्या श्रमजीवी संघटनेच्या बहिणी आहेत, माझी सर्व बहिणींना विनंती आहे, जे या ठिकाणी किती पाईप खोदले आपल्याला दिसतो का सगळ्यांना? मग हा जर पाईप एवढाच खोदला गेला असेल तर या पाईपाचं आता करायचं काय सांगा, काय करायचं? उपटून काढायचा. कारण का किती खोल पाहिजे? तीन फूट. आपल्याकडे जो आपण जो राजदंड आणलेला आहे त्याने मोजून घ्या, मोजून घ्या किती खोल आहे तो मोजा. एक इंच सुद्धा नाही. किती? एक इंच सुद्धा नाही. मग घ्या, माझ्या महिला बहिणीने काय करायचं आता ते करून घ्या. श्रमजीवी संघटना जिंदाबाद, श्रमजीवी संघटना जिंदाबाद, श्रमजीवी संघटना जिंदाबाद.
जिंदाबाद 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 जिंदाबाद. पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, पाणी आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं.
पिण्याचं पाणी मिळालंच पाहिजे,
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे,
पिण्याचं पाणी मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
हे बघा, ही तीन फूट खोदलेली पाईपलाईन, एक फूट सुद्धा या ठिकाणी पाईपलाईन खोदली गेलेली नाही. फक्त वरून थोडासा मातीचा भराव टाकला गेलेला आहे आणि पाईपलाईन मात्र आहे तशाच अवस्थेमध्ये आहे.